तर नमस्कार मंडळी, Tumcho Nana या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, आज तारीख असा 7 जुलै आणि गावात जाऊचा विचार होतो बरेच दिवस, तर माझी एक्झाम वगैरे होती म्हणून काय शक्य होत नव्हता. पण आता आज फायनल झाला की आज माझ्या गावात जाऊचा. आणि आपल्या यूट्यूबच्या चॅनलवरती असे डेली ब्लॉग नाही पडत किंवा गॅप देऊन पडतात, तर असं काय आता होत नाही. आता मी चाललंय गावात, भरपूर सुट्टी काढलंय, तर डेली ब्लॉग अपलोड करतले. आणि जर चॅनलवर कोण नवीन असेल तर पाऊस की नाही माहित नाही, पण आता मी जॅकेट तर घातलंय ऑलरेडी. तर आता इथून ठाण्यात जातलंय आणि मग थंयसून बघूया आज ट्रेन किती लवकर पोहोचवता किंवा लेट पोहोचवता. आता पावसाळा म्हणता वाईट जर लेट करतेलीच म्हणा, बघूया आता कसं काय. तर फायनली मी इले आता विठोडी स्टेशनला. तर मंडळी, फायनली मी स्टेशनला येले आणि आता हैसून माका जावचा गावात. सो आजचा बघू कसं काय ट्रेनचा प्रवास कसा वगैरे होता तो सगळं. ट्रेन अजून येऊन 4:15ची ट्रेन हा. तर मंडळी, फायनली ट्रेन भेटली आपल्याला लोकल. आता इथून थोडा ठाण्याला, ठाण्यावरून मग डायरेक्ट सिंधुदुर्ग राहू. लय घाम वगैरे आलाय आणि बॅग पण खूप जमले. बॅग दोन दोन बॅग आहेत माझ्याकडे आज. ट्रेन पण पूर्ण खाली. सकाळची 4:16ची ट्रेन पकडली मी ठाण्याला जायला. तर बघू किती वेळात पोहोचवते आपल्याला. सो फायनली आपण आता आलोय ठाण्याला आणि ठाण्यावरून आपली ट्रेन आहे शताब्दी, ती पकडून जाऊ डायरेक्ट सीधा सिंधुदुर्ग. तर बघू ही कुठल्या साईडला लागते, या साईडला का त्या साईडला. ना नशीब या साईडला लागले. सो मंडळी, फायनली आमची ट्रेन आता येते, लाईट दिसत असेल. बघू, गर्दी तर नाही दिसते एवढी गर्दी बऱ्यापैकी. वंदे भारत तर काय गर्दीच नाही, तरी पण ती ट्रेन आहे. आपली ट्रेन आता येते, बसून जाऊ डायरेक्ट. जर झोपून गेलो, रातभर मी झोपलोच नाही. पहाटे 3 वाजता झोप लागली, पण तितक्यात उठलो. ट्रेनमध्ये आलोय आणि आता बघू आपली सीट कुठे आहे. मला D2 मध्ये जायचं ऍक्च्युली, because मी पुढे पडलो जरा. असं आपला कोच D2. बघू आता आपली सीट कुठे आहे. सो मंडळी, फायनली आपल्याला आपली ट्रेन भेटली आणि 43 विंडो भेटली यावेळेस. आणि माझे चेंज झालेली, मी विंडोज टाकलेली पहिले कन्फर्म करताना, बट let झाला आज आणि आपली ट्रेन भेटली. आता बघू किती लवकर पोहोचवते, काय करते. फायनली आपली ट्रेन सुटली आणि आता पाऊस पण थोडा थोडा पडतोय. विंडो सीट तर भेटली घरी, पण काय पावसाने जर हैराण केलं तर काय विंडो बंदच करायला ठेवावं लागेल. आलंय आणि एवढी काय गर्दी नाही. आणि आपले समोसे विकणारे इकडचे समोसे पहिले लय फेमस होते, आता एवढे खास नाही, कारण का सगळ्या भैया बियांकडचे असतात. तर मी तर काय खात नाही, तुम्ही पण खाऊ नका कोणी. मराठी माणूस तर तरच घ्यावा.
फायनली कुठेतरी आपण आलोय. कुठे आलोय आपण? एक सेकंड चेक करूया आपण कुठे आलोय. खेडला थांबलेली गाडी बराच वेळ क्रॉसिंगसाठी थांबलेली मला वाटतं. आणि आता मी पण आता उठलो, कारण का झोपलेलो जरा, कारण लवकर उठलेलो सकाळी. सो आजचा बाहेरचा क्लायमेट आजचा असा आहे, काय एक नंबर वाटते यार. रेल्वेचे काम चालू आहे. रेल्वेचं आपलं कोकण रेल्वेचं आता मेंटेनन्स करत घेत असेल, कारण का आता पावसाळा आहे म्हणून. काय वाटतंय यार, एकच नंबर कोकण बोलतो. बघा छोटासा वॉटरफॉल दिसतो आपल्याला, छोटासा, एकच नंबर, एकच नंबर. आणि मंडळी हा जो रोड आहे ना, हा मुंबई गोवा हायवे आपला टच होतो डायरेक्ट खेड चिपळूण मधून दिसतो आपल्याला. आता खेड मगाशी गेले, खेडच्या पुढे दिसत होता. आणि आता ऊन पडतो थोडासा, पाऊस नाही, पाऊस गेलाय. भारी वाटतं जरा इकडचं वातावरण मला. हा बघा मुंबई गोवा हायवे, जसं की तुम्हाला बोललो मी दिसतो रोड स्टेशनवरून डायरेक्ट, स्टेशन म्हणजे याच्यावरून दिसतो. आणि पुढे समज चिपळूण आहे, पुढे चिपळूण येईलच. तर मंडळी फायनली चिपळूण स्टेशन आलेलं आहे. आणि चिपळूणकर जर कोण आपल्या चॅनल बघत असेल त्यांनी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण क्लिक करा. आता बघू चिपळूणला समोसा वगैरे काहीतरी खाऊ, कारण का लय भूक लागली मला पण, मी काय खाल्लं नाही सकाळी, फक्त कांदे पोहे खाल्लेले ठाणा स्टेशनला, मला जामच भूक लागलेली म्हणून. सगळे नाश्तावाले सगळे भरपूर, आता काय नाश्ता बिष्टा भरपूर केलेली. समोरची कुठली ट्रेन आहे काय माहिती, हे वडापाव बिडापाव आले हा कसे चढतात त्यांना काय भारी टेक्निक असेल ऑटोमॅटिक चढायची. आम्ही तिकडे सो बराच वेळाने मंडळी गाडी सुटली आपली ते कणकवली स्टेशन आणि बराच वेळ थांबले चिपळूणला. ही ट्रेन यायची होती समोरची, तर निघाली. आता बघू किती वेळात पोहोचते. 10 तर इथं वाजवले तुम्ही, चिपळूणमध्ये 10 वाजवले. आता बघू कणकवलीला पोहोचला किती वाजवते. पाऊस पण जास्त ना, त्यामुळे गाडी खेचली पाहिजे ना बऱ्यापैकी. तर बघू.
सो फायनली आपण पोहोचलोय रत्नागिरीला. एकदाचे पोहोचलो रत्नागिरीला. तर बघू, तर दुपारचे वाजले, एक सेकंड. तर आता मंडळी पोहोचलो आपण रत्नागिरी. म्हणजे गाडी आता प्लॅटफॉर्मला लागते. 11:28 झालेत. ठीक आहे, टायमात आहे गाडी. फक्त इथं हिने कणकवलीला लेट नाही केलं पाहिजे, एवढीच अपेक्षा आहे ट्रेनने. जसं आज पाऊस नाही एवढा, काय पडत पण नाही आणि भारी वाटतंय. गावी जातोय तर जरा एक वेगळी एक्साइटमेंट आहे. फायनली आता आपण आलोय रत्नागिरीला आणि बरीचशी पब्लिक आता खाली झाली आहे. आणि आज होती बऱ्यापैकी पब्लिक, काय काय सीटा पण खाली होत्या, अवेलेबल होत्या. आणि आता इथून जाऊ आम्ही डायरेक्ट कणकवलीला. बघू आता गाडी काही टायमात नेते का नाही नेते. आता इथपर्यंत तर आणली, 11:30 वाजले तर रत्नागिरीपर्यंत. तर लवकर आली पाहिजे, पण आली तरी पण लेटच. तर बघू किती टाइम कव्हर करते वगैरे. आणि जर आपल्या ब्लॉगवर, जर आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला पण विसरू नका. आणि बरीचशी पब्लिक होती रत्नागिरीमध्ये. रत्नागिरीला माणसं पण खूप चांगली आहेत. माझे दोन तीन मित्र पण आहेत, आपल्याला खूप सपोर्ट करत ते लोक पण. आणि बघू थोड्या वेळात जाऊ. बरी पब्लिक होती, बरीच पब्लिक होती. विलवडे.
पाऊस मध्ये मध्ये येते सर.
सो गाईस, आता पोहोचलोय विलवड्यात. बरेच वेळ झाले, ट्रेन आपली उशीर आहे. अजून वैतागलोय जाम मजबूत.
नाही नाही नाही, मध्ये मध्ये एखादी ट्रेन मोठी येते.
क्लायमेट तर जाम भारी आहे आजचं.
हो, वेळ सुटली आणि पोहोचले तसं.
बघा मंडळी, लोक शेती करते. बघा ढोरा बघा, बैला बिला कशी बांधलेले आहे. लोक शेती करतात, एक नंबर वाटतं. आणि थोड्याच वेळात आपला कणकवली स्टेशन फायनली येताला आणि मी आता उतरतले. आणि सोबत एक दादा होतो, कंपनी गावली याची पण. दादा मर्चंट नेव्हीमध्ये कामा का. आणि दुसरी गोष्ट, आता प्रॉब्लेम असो झाला की माका एकान फसवला ना, त्या मित्रान फोनच उचलत ना आयत्या टाइमवर.
अरे, गोव्याच्या प्लॅन काय झालं?
आणि माका आता एसटी करून जाऊची लागत नाही बी. तर बघू कसं काय होता.
गोव्याच्या प्लॅनचं काय झालं?
तो येता का माका फसवता त्या का प्रँक बिंक करत असेल माझ्या वांगडा, त्याचा काय भरोसा नाही. तर बघूया आता कसं काय विशेष.
तेव्हा केलं मी बरोबर कोणतं?
ट्रेन तर पूर्ण खाली होती आणि आता थोड्या वेळाने कणकवली पण येईल, तर मी उतरीन. जास्त काय शूट करू गावला नाही, जेवढा गावला तेवढा तर मी केलंय. असं बसले बघा आरामात राजासारखं.
तुम्ही काय करताय? ग्रुप तयार करताय का?
तो गाईस, फायनली येलो कणकवली.
भारी वाटतं. गावा गेलेल्याची फिलिंग एकच नंबर आहे. कारण की वारो भरपूर आहे. स्टेशनला लागत नाही कशा. लागले लागले लागले. तर मंडळी, फायनली आपण आता पोहोचलो कणकवलीला आणि आता इथून माका जावचा घरात. पण टांग दिलं ना आणि माका फसून माका याचो जाम राग इलो. कारण का काल माका सांगला मी येते म्हणून घेऊन, अचानक भयानक सांगला की कसल पुलावरती आहे की ह्याका त्याका खई आहे. आता सांगते हडे ये तडे म्हणून सांगलंय मरत तडे मी येतोय का बरं गाडी. फायनली कणकवली गावात आणि हळूहळू सगळे उतरतात.
051 मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मडगाव जनशताब्दी एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर आली आहे.
डायरेक्ट जाऊ आपण घरात आता हयसून. म्हणजे बघू कसं काय. तरी पण लेट गेल्या नेहमी तर टायमात येऊ नाही, तर काही इश्यू नाही, जाऊया आता घरात.
या गाडीनं आगमन झालेल्या प्रवाशांचं आम्ही येथे स्वागत.
सो मंडळी, आता मी जातोय ST stand चलत चलत आणि मग बिल्डिंग काम चालू आहे. माझं बॅग हा परत माका टांग दिलं ना, नेक्स्ट टाइम काही त्याका बोलूच नाही घेऊ की म्हणून. त्यांना सांगा मी येतोय म्हणून. आणि आता येऊक नाही, काय विषय नाही. आता जाऊया हळूहळू घरात कडेकडेने. तर मंडळी, कणकवलीची कड नदी असा आणि जाम भरता आणि त्या समोर दिसता ब्रिज आहे रेल्वेचा, कोकण रेल्वेचा. आणि यो सरळ जातो गोव्यात आणि यो साईडला जातो सरळ मुंबई. सो फायनली मंडळी, आलोय आपल्या स्टॉपवर. आता इथून 5 किलोमीटर आपल्याला आत जायचंय आपल्या घरी. तर जातोय आणि मित्रांचा टांग दिला आणि शेवटी मी रिक्षा पकडून गेले. माझा बॅग बी बदलले, दमाग झाला माका. ते पुढे परत चालत गेला कारण माका ST नव्हतं येऊचा. आता बघू कसं काय जाऊ गावता आता. तर हायवे तर यो आपलो मुंबई जाता आणि यो अडे गोव्याक जाता सरळ. मी हैसून आता हैसून मग राईट मारूचा. तर भेटूया घराकडे जवळ, घराजवळ पोच. आपल्या बाबेश भाईची गाडी थांबली आहे आपल्याला घेण्यासाठी. बघू कोण कोण आहे गाडीत. सो फायनली आमच्या स्टॉपवर उतरलंय आणि आपल्या बाबल्या काकां लिफ्ट दिला आणि त्याका पण भरपूर thank you. मी त्याका thank you बोलले नाही, छत्री पडली रे देवा. आणि खूप भारी वाटतं. आणि आईने येता येता काम पण सांगलं नाही एक माका, दुकानातून येताना जरा घेऊन ये म्हणून. आणि एक दोन दिवसात मी ना त्या समोरचे डोंगर दिसताना थंय जातलंय, because थंय सिद्धगड म्हणून आम्ही त्याका म्हणतो. आणि थंय मंदिर, गणपतीचं मंदिर खूप भारी आहे बघण्यासारखे हा. आणि आता मी घराकडे पोहोचला नाही. ही सगळी आमच्याकडची आजूबाजू शेती हा. हा आंब्याचा गाळू हा आणि हा छोटस एक कॅनल सारख्या छोटासा. आणि ही सगळी शेती लावलं नसते लोकांनी आता. ही बावडी. आणि आता घरात पोचीन, घराकडे पोचलं तर बघूया, भेटूया. सो फायनली इलय घराकडे. घाडे बघता असते आमचा नवीन घरा आणि हा आमचा सार्वजनिक घरा आणि त्या खाली पण सार्वजनिक घरा. फणसाचं झाड आहे, फणस नाही येतं.
फायनली घराकडे गेलोय. सो फायनली इलय घराकडे आणि खूप दमलं वगैरे. आणि समोरच गोटो आहे, कुत्रं पण इलेलं बघतो, ओळखलं वाटतं मला. आणि माझ्या छत्तीसचा आकडा पण असा. आणि आता फ्रेश वगैरे होतोय, जेवतोय आणि ब्लॉग झाला तर एंड करते. ब्लॉग तुमका आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. तोपर्यंत बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता आपले डेली ब्लॉग येत राहतील.